ठाणा पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त माननीय आशुतोषजी डुंबरे सर यांनी नशामुक्त मुंब्रा करण्यासाठी मोहीम हाती घेतलेली आहे आणि त्यांनी त्यानुसार आम्हा सर्वांना आदेश दिले आहेत. कारण मुंब्र्यातली बरीचशी तरुण पिढी जी आहे ती नशेच्या आहारी जाते आणि त्यांच्याकडनं वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर गुन्हे होतात, तसेच कुटुंबाला पण त्यांच्यापासून त्रास होतो. त्यामुळे सरांनी ती मोहीम हाती घेतलेली आहे, त्यानुसार आम्हाला आदेश दिलेले आहेत. आमच्या दिव्या चौकीचे ए पी I Toradmal Saheb, A P I Kole Kolekar साहेब यांनी अथक परिश्रम घेऊन एक आरोपी आहे सूरज रामविलास शर्मा यास एकोणतीस अकराच्या मध्यरात्रीच्या सुमारास दिवा पूर्व दिवा आगासन रोड या ठिकाणी एक चोपन्न ग्रॅम एम डी म्हणून हा नशेचा पदार्थ आहे, त्याची किंमत एकूण एक लाख पस्तीस हजार आहे, ती पकडलेली आहे आणि आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्या विचारपूस चालू आहे. त्याच्यातनं अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि एक मोठं रॅकेट ओपन होण्याची शक्यता आहे. आरोपींचे नावं निष्पन्न होत आहेत, परंतु ते आता मी तपासाची दिशा भरकटायला नको आणि आरोपींना पळून जायला वाव नको यासाठी मी नावं इथे घेऊ शकत नाही. आमच्या भरपूर केसेस झालेल्या आहेत. पूर्ण ठाणा आयुक्तालयामध्ये सगळ्यात जास्त मुंब्रा पोलीस स्टेशनच्या केसेस आहेत. या वर्षभरामध्ये पूर्वीचे दहा वर्षाचं रेकॉर्ड काढले तर त्यापेक्षा सर्वात जास्त केसेस ज्या आहेत त्या आपल्या मुंब्र्यामध्ये झालेल्या आहेत.
हिंदी. नाही फोटो घेतो ना.